दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
एक दिवस असेल कुणाचा जीव गेला तरी तुम्हाला तुम्हाला कुणाचा फरक पडलेला नाही.
पावसाळ्यात नवी मुंबईतील तुर्भे एमआयडीसी परिसरात मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत. डांबरी रस्त्यावर पावसाळ्यात खड्डे पडून त्यात पाणी साचत आहे. मात्र पावसाने उघडीप दिल्यावरही कुठलीही डागडुजी न केल्याने वाहन चालक आणि पादचारी लोकांना याचा नाहक त्रास होत आहे. त्यामुळे अनेकांना पाठदुखी सुरू झाल्याची देखील उदाहरणे आहेत. तुर्भे गावातील अंतर्गत भागात बहुतांश ठिकाणी डांबरी रस्ते आहेत. यातील बहुतांश ठिकाणी मोठ्या प्रमाणावर खड्डे पडलेले आहेत. याबाबत आता शिवसेना ठाकरे गटाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी आक्रमक झाले आहेत. शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख विठ्ठल मोरे, उपजिल्हाप्रमुख प्रकाश पाटील यांच्या सूचनेनुसार शिवसेना उपशहर प्रमुख महेश कोटीवाले यांच्या नेतृत्वाखाली तुर्भे एमआयडीसी तुर्भे नाका ते म्हापे रस्त्यावर खड्ड्यांच्या बाजूने रांगोळी काढून खड्ड्यांना पुष्पहार अर्पण करत महानगरपालिकेचा निषेध करण्यात आला. या दरम्यान खड्ड्यांमध्ये मुक्तहस्त रांगोळ्या काढण्यात आल्या. कार्यकर्त्यांनी खड्ड्यांमध्ये बसून आगळे वेगळे आंदोलन केले. या निमित्ताने शिवसेना ठाकरे गटाने मनपाच्या भोंगळ कारभारामुळे लक्ष वेधले आहे. येत्या दोन ते तीन दिवसात नवी मुंबईतील रस्ते खड्डेमुक्त न झाल्यास महानगरपालिका अधिकाऱ्यांच्या फोटोला पुष्पहार अर्पण करून श्रद्धांजली वाहण्याचा इशारा शिवसेना उपशहर प्रमुख महेश कोटीवाले यांनी दिला.
आज तुर्भे नाका, हनुमान नगर, आंबेडकर नगर, गणेश नगर व इंदिरा नगर या मुख्य रस्त्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये जे खड्डे पडलेले आहेत, आपल्याला माहित आहे की या खड्डे बुजवण्याचा जो कॉन्ट्रॅक्ट ज्या ठेकेदाराला नेमलं गेलेला आहे तो ठेकेदार या ठिकाणी खड्डे न बुजवता त्याला त्या ठिकाणी बिल दिलं जातं. यामध्ये खूप मोठा भ्रष्टाचार आहे आणि जनतेची फसवणूक आहे. आज आपल्याला माहिती आहे त्या ठेकेदाराचे पूर्ण लाड पुरवण्याचं काम हे नवी मुंबई महापालिका करत आहे. तर हे पैसे जे आहेत हे जनतेचे आहेत, जनतेचे पैसे उचलपट्टी होता कामा नये आणि जे काही नागरिकांना त्रास होत आहे, आज आपल्याला माहित आहे की आमच्या भागातील नागरिक तुर्भे नाक्याला जर जात असतील, मार्केट, जनता मार्केट, शाळेकरी विद्यार्थी असतील, त्यांना या खड्ड्यापासून अपघात अनेक वेळा अपघात झालेला आहे. आणि जर इथं मोठी घटना घडली तर नवी मुंबई महापालिकेला जाग येणार आहे का असं आम्हाला विचारायचं आहे. आणि हे ज्या काही गोष्टी इथं घडत आहेत याच्यामध्ये जे कोणी दोषी अधिकारी असतील त्याच्यावरती आयुक्त साहेब कारवाई करतील का हा आमचा प्रश्न आहे. आणि आज खऱ्या अर्थाने जर या ठिकाणी आमचे सन्माननीय जिल्हा प्रमुख विठ्ठल मोरे साहेब, उपजिल्हा प्रमुख प्रकाश पाटील साहेब यांनी सांगितल्याप्रमाणे येत्या दोन दिवसामध्ये जर हे खड्डे मुक्त नाही झालं तर आम्ही या ठिकाणी खरोखर नवी मुंबई महापालिकेच्या अधिकाऱ्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यासाठी त्यांच्या फोटोला आम्ही हार घालण्याची देखील तयारी करणार आहे.
lokshakti लाईव्हसाठी अमोल कांबळे, नवी मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.